पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग. आणि त्याची जाहिरात जी झालेली आहे त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर तो जो हिरो आहे तो 15 मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. एक एनर्जी ड्रिंक इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेडबुल नावाचं आहे जे खूप प्रसिद्ध आहे, त्याची किंमत 100 रुपये आहे. तर लोकल मार्केटमध्ये तयार होणारे जे एनर्जी ड्रिंक आहे यांच्या किमती 40, 50, 60 रुपयामध्ये ते मिळतात. शाळा कॉलेजेसच्या आसपास ते सर्रासपणे उपलब्ध आहे. आपण उत्तरात म्हणलंय की शाळा कॉलेजेसच्या परिसरामध्ये ते नाहीत. आता माझा प्रश्न असा आहे की हे शाळा कॉलेजेसच्या परिसरात नाहीत हे उत्तर देण्याच्या आधी कोणत्या पद्धतीची कार्यवाही, काय तपासण्या, किती तपासण्या मागच्या एका वर्षामध्ये केल्या, किती ठिकाणी छापे टाकले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय आपण दिलं पाहिजे. कारण आज तुमची जर तयारी असेल तर आपण बाहेर जाऊ, आपण दोघं जरी गेलो आणि 4-5 शाळां कॉलेजेस पाशी गेलो तरी मी तुम्हाला दाखवू शकतो. 50 रुपयात एक गोळी मिळते आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा 2-2 दिवस उतरत नाही, अशा पद्धतीच्या गोळ्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. आणि म्हणून एका बाजूला गृह खातं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील हे सगळे ड्रग फ्री महाराष्ट्राची मोहीम राबवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र 50 रुपयामध्ये हे ड्रगच्या गोळ्या मिळत आहेत. हे कॅफिन जास्त असणं हे सुद्धा ड्रगचाच एक प्रकार आहे.